नगरपालिकेच्या निवडणुका आल्या, जिल्हा परिषदेच्या निवडणुका आल्या, पंचायत समितीच्या निवडणुका आल्या की अनेक लोकांना जे चांगलं चा चाललंय ते थांबवण्याची प्रवृत्ती बऱ्यापैकी वाढताना आपल्याला दिसते. आणि या बौद्ध विहाराच्या बाबतीमध्ये देखील हायकोर्टाने देखील निर्णय दिला की ते बौद्ध विहारच आहे, इथं कुठचंही कम्युनिटी सेंटर बांधलं जाणार नाही. हे गौतम बुद्धांच्या स्मृती चिरकाळ टिकण्यासाठी या संदर्भातलं बौद्ध विहार या ठिकाणी बांधलं जाणार आहे. काल काही लोकांनी मला सल्ला दिला की भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी साहेब देखील होते. मामा, मी व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींना शब्द देतो की भविष्याच्या एक महिन्यामध्ये भारत देश अटल बिहारी वाजपेयींच्या नावानं रत्नागिरीमध्ये काय केलेलं आहे हे बघायला येईल अशा पद्धतीचं एक स्मारक या अटल बिहारी वाजपेयी साहेबांचं या रत्नागिरीमध्ये निर्माण करेल. पण आम्ही देखील आज महायुतीमध्ये काम करतोय, आम्ही देखील नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतोय आणि असं असताना अटल बिहारी वाजपेयी साहेबांच्या नावाचं एखादं स्मारक उभं करण्याचा निर्णय हा शासन म्हणून, पालकमंत्री म्हणून मी नक्की घेईल. पण मामांना कदाचित आठवत नसेल ही संकल्पना कोणी मांडली होती. विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर जे काही वातावरण तयार झालेलं होतं आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला रात्री भेटायला आलो होतो, त्यावेळी मला तुम्ही असं सांगितलं होतं की आमची सगळ्यांची एक अपेक्षा आहे, भारतीय जनता पार्टीची अपेक्षा आहे आणि विशेषतः संघाच्या लोकांची अपेक्षा असू शकते की अटल बिहारी वाजपेयी साहेबांचं स्मारक हे रत्नागिरीमध्ये उभं राहिलं पाहिजे. आज या विठ्ठलाच्या साक्षीनं सांगतो, नुसता पुतळा नाही तर अटल बिहारी वाजपेयी साहेबांनी या देशासाठी काय केलं याचं पूर्ण स्मारक या रत्नागिरीमध्ये उभं करण्याची जबाबदारी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी स्वीकारलेली आहे. त्याच्यामुळं काल काही लोकांचा बार जो होता तो आज फुसका ठरलेला आहे हे देखील मला कळलेलं आहे. म्हणूनच मला असं वाटतं की परमेश्वराच्या मनामध्ये आहे की त्याला अपेक्षित असलेलं काम हे माझ्याकडनं करून घ्यावं, म्हणूनच विठ्ठल मंदिराचा सुशोभीकरणाचा भूमिपूजनाचा कार्यक्रम होतोय, हे देखील एक ऐतिहासिक काम आहे. आणि खरं तर लोकप्रतिनिधीच्या जीवनामध्ये काही भाग्याचे क्षण यावे लागतात. काही लोकांच्या जीवनामध्ये आले नाहीत, ते माझ्या जीवनामध्ये आले. म्हणजे त्याच्यामध्ये भैरीबुवाचा मंदिराचा विषय असेल, आपल्या या मंदिराचा विषय असेल, विश्वेश्वर मंदिराचा विषय असेल, या सगळ्या गोष्टी करण्याचं भाग्य तुमच्यामुळं मला मिळालंय. आणि म्हणून पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. कामं ही तुमच्या आशीर्वादानं माझ्याकडनं पार पडतायत. राजू खीर बरोबर आहे ना? त्याच्यामुळं मला कोणाच्याही म्हणजे तुमच्या सल्ल्याची नक्कीच आवश्यकता आहे, पण उपऱ्याच्या सल्ल्याची आवश्यकता नाही. म्हणजे मामा तुम्हाला कळलं असेल, तुम्ही मला हक्कानं सांगा, मुन्ना शेठ तुम्ही मला सांगा, नाना तुम्ही मला सांगा, तुम्ही चार उठाबशा काढायला सांगा, तुम्ही धावायला शंभर मीटर सांगा, काय पळायला सांगा, सगळं करेन, पण मला उपऱ्याच्या सल्ल्याची आवश्यकता नाही आणि त्याच्या मार्गदर्शनाखाली काम करण्याची मला आवश्यकता नाही. आणि म्हणून मी सांगितलं, ज्या मतदारांनी मला निवडून दिलं त्याचा तुम्ही सत्कार केलेला आहे. त्यांनी जर मला निवडून दिलं नसतं पाच पाच वेळा, परत का सांगावं लागतं, काही लोकांना जाणीव करून द्यावी लागते, पाच पाच वेळा जर रत्नागिरीकरांनी मला निवडून दिलं नसतं तर या भाग्यशाली कार्यक्रमाचा साक्षीदार मी होऊ शकलो नसतो. आणि म्हणून जे सगळं श्रेय आहे हे विरोधकांपेक्षा आपल्या मतदारांचा आहे, रत्नागिरीकरांचा आहे. आणि म्हणून या रत्नागिरीकरांना देखील मनापासून धन्यवाद देतो. मी तर अनेकांना सांगितलं की आता कोणावर बोलूच नका. बिपिनला देखील सांगितलं, बिपिनला देखील हल्ली साहित्यिक काही काही शब्द आणि ओव्या सु सुचायला लागलेल्या आहेत. आता मला वाटतं तो पण पुस्तक लिहिणार आहे की काय, पण तरी पण मी त्यांना सांगितलं की आता आपण बोलणं बंद करू, आपण लोकांपर्यंत जाऊ, आपली कामं जी काय केली ते आपण लोकांना सांगू. ज्यांना चार चार वेळा लोकांनी नाकारलेलं आहे त्यांच्यावर आपल्याला काही बोलण्याचा अर्थ नाही. जर प्रमोद शेठ आपल्याबरोबर आहेत, जर अशोक शेठ आपल्याबरोबर आहेत, तर मुन्ना मुन्ना शेठ आपल्याबरोबर आहेत, जर नाना आपल्याबरोबर आहेत, जर पेडणेकर आपल्याबरोबर आहेत, जर समीर आपल्याबरोबर आहे, जर राजू आपल्याबरोबर आहे, जर अण्णा आपल्याबरोबर आहे, तर बाकी कोणाची काळजी करण्याची काही आवश्यकता आहे असं शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी वाटून घेऊ नये.